धर्म अनेक एकात्मता दिसली. आपल्या मोढा खुर्द गावामध्ये ग्रामपंचायतीचा मुख्य ध्वजारोहण समारंभ आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच आदरणीय लक्ष्मणरावजी कल्याणकर आपण आपल्या शुभ हस्ते आता ध्वजारोहण करावा अशी मी आपणास सकल गावाच्या वतीनं विनंती करतो.
आज आपण आपल्या शाळेमध्ये हा जो कार्यक्रम जिल्हा परिषद शाळेमार्फत आयोजित केला, दोन्ही मॅडम यांनी आता इथे भाषणे केले, त्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती दिली. शाळेच्या या कार्यक्रमाला बघून मी खरंच सांगतो मॅडम, मी सुद्धा भारावून गेलो की एक वर्षापूर्वी आपण जो कार्यक्रम झाला होता त्यावेळेस तुम्ही आमच्याकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या होत्या आणि आम्ही तुमच्याकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या होत्या. परंतु मी तुम्हाला खरंच सांगतो की आता आम्हीच कुठेतरी कमी पडलो असा मला भास होऊ लागला. परंतु आपण ज्या आपण अपेक्षा इथं आमच्याकडून ठेवलेल्या आहे, मी तुमच्या सर्वांचं अभिनंदन करेन. एक चांगल्या पद्धतीने आपण इथं नियोजन केलं, शाळेसाठी परसबाग इथं उभा केला आणि मी मुलांमध्ये एवढा फरक बघू लागलो की यांच्यामध्ये एक कॉन्फिडन्स आणण्याचं आपण एक काम केलेलं आहे. आणि जर बाहेरच्या जर लोकांनी इथे येऊन जर बघितलं त्यांना वाटणार नाही की ही जिल्हा परिषद शाळा आहे म्हणून. आणि आपले जे मुलं आज ज्या पद्धतीनं आपण इथं त्यांच्यासाठी मेहनत करतात, त्यांना शिकवतात आणि त्याच पद्धतीनं हे मुलं घडत आहेत. आणि हा एक कोरा फळा आहे, याच्यावर तुम्हाला जे गिरवायचं जे लिहायचं ते लिहू शकतात. परंतु मला सुद्धा मुलांविषयी अशी एक खात्री वाटू लागली की नक्कीच तुमच्या माध्यमातून शाळेचं आणि गावाचं नाव हे मुलं मोठ्या केल्याशिवाय राहणार नाही. याच्यामध्ये तुमच्या सर्व टीमचा सिंहाचा वाटा आहे. मी आताच आपले खराटे सरांनी त्यांची जी टीम गेली होती आणि जिल्हा स्तरावर टॉप टेन मध्ये जर आपली शाळा येते तर ही याची नांदी आहे की आपण महाराष्ट्राच्या लेवलवर सुद्धा जाण्यासाठी पुढच्या वर्षभरात किंवा दोन वर्षामध्ये महाराष्ट्र लेवलला पात्र राहू. माझी एक माफक अपेक्षा आपल्या सर्व स्टाफ कडून असेल की तुमच्या ज्या काही अपेक्षा असतील, ज्या काही मागण्या असतील त्या आम्ही गावकरी ग्रामपंचायत तुमच्या बरोबर आहे, त्या पूर्ण करण्याचा मी तुम्हाला विश्वास देतो. आणि तुमच्याकडून एक माफक अपेक्षा अशी आहे की तुमचा जो स्टॉप आहे चांगला स्टॉप आहे, सर्वांमध्ये एक वेगवेगळे पैलू आहे, वेगवेगळे गुण आहे आणि ते सगळं रसायन जर या मुलांना मिळालं तर मला तरी वाटतं हे मुलं जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा चमकतील. त्यांच्यामधले जे सुप्त गुण आहे तुम्ही ते ओळखण्याचा प्रयत्न करतात. कोणाला शिक्षणामध्ये रुची आहे, कोणाला खेळामध्ये रुची आहे, कोणाला नृत्यामध्ये रुची आहे आणि मुलं जे घडतात हे फक्त शिक्षणच नाही. आता आपण बघतो भारतामध्ये जे प्रत्येक क्षेत्रामध्ये जे काम करणारे लोक आहे, आज क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकरचं नाव आहे, कपिल देव यांचं नाव आहे, विराट कोहली यांचं नाव आहे, हे सुद्धा एक क्रीडा क्षेत्रातून पुढे आलेले लोक आहेत. यानंतर अभिनय क्षेत्रामध्ये सुद्धा बरेच प्रगती झालेली आहे. अमिताभ बच्चन सारखे, अक्षय कुमार सारखे, शाहरुख खान सारखे हे बरेचसे जे मंडळी आहे हे सुद्धा अभिनयाच्या माध्यमातूनच इथपर्यंत पोहोचलेले आहे. व्यापारी उद्योग याच्यामध्ये सुद्धा जे लोक अदानी अंबानी हे सुद्धा शाळेतच शिकले आणि एवढे मोठे उद्योजक झाले. असे वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या पैलू यांच्यामध्ये जे सुप्त गुण आहे त्याच्या माध्यमातून यांची प्रगती हो अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो. आणि आपली जी टीम आहे एक चांगली टीम साखळे सरांच्या मार्गदर्शनाखाली काम करते. मी तुम्हाला पुन्हा एक तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की आपापसामध्ये काही मतभेद असतील, झाले असतील, होत असतील ते ठेवू नका. कारण ज्यावेळेस तुम्ही या शाळेमध्ये शिकवण्यासाठी येतात, जसं मंदिरामध्ये जाताना आपण बूट आणि चप्पल बाहेर काढतो तसे मतभेद या शाळेच्या आवाराच्या बाहेर ठेवायचे आणि तुमचा समन्वय जर टिकला तर ही शाळा टिकेल आणि तुमचं सुद्धा इथं काम करण्यासाठी, मुलांना शिकवण्यासाठी एक तुमच्यामध्ये चांगली प्रेरणा राहील. त्यासाठी मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने, विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीने व आलेल्या सर्व माझ्या मोढा खुर्द गावकऱ्यांच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो आणि एक चांगल्या प्रकारे आपण इथं कार्यक्रमाचं आयोजन केलं यासाठी पुन्हा आपले धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.